काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची माफी मागितली. rahul gandhi हे आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने विदर्भातील सभांना संबोधित करत होते. rahul gandhi यांच्या आजच्या दौऱ्याची सुरुवात ही बुलढाण्यातील चिखलीमधून होणार होती. मात्र विमानातील बिघाडामुळे त्यांच्या चिखली येथील दौरा रद्द झाला. त्यानंतर आता rahul गांधींनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओत त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांची माफी मागितली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विदर्भावर भाजप काँग्रेसने आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. विदर्भात विधानसभेच्या बासष्ट जागा आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या आघाड्यांनी विदर्भातून अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्याच अनुषंगाने विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते rahul gandhi यांची सभा बुलढाण्यातील चिखलीमध्ये आयोजित करण्यात आली होती. मात्र ऐनवेळी विमानात बिघाड झाल्याने rahul gandhi यांना पुन्हा दिल्लीत माघारी फिरावे लागले. त्यामुळे rahul gandhi यांची सभा रद्द झाली. सभा रद्द झाल्यानंतर rahul gandhi यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत माफी मागितली आहे. rahul gandhi यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत माफी मागितली. rahul gandhi यांनी म्हटले की मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. मला आज चिखलीला यायचे होते. तिथे मला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भेटायचं होतं आणि जाहीर सभेला संबोधित करायचं होतं. मात्र तांत्रिक बिघाडामुळे विमान येऊ शकलं नाही. त्यांनी पुढे म्हटले की मला माहिती आहे की महाराष्ट्रातील शेतकरी खूप अडचणींचा सामना करतोय. भाजप सरकार सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना रास्त भाव देत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो की इंडिया आघाडीचे सरकार तुमची काळजी घेईल आणि तुमच्या समस्या त्वरित सोडवण्याचा प्रयत्न करेल, असं आश्वासन rahul gandhi यांनी दिलं.